मित्रांनो, Bigg Boss Marathi 5च्या घरामध्ये निक्की सदस्यांबरोबर आपल्याला मोठा वाद घालताना पाहायला मिळते. नमस्कार, MT Mediaमध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला पुढच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की निक्की सदस्यांबरोबर मोठा वाद घालताना दिसतीये. तर मित्रांनो, झालेलं असं आहे की पॅडीदादाच्या बेडजवळ निक्कीचं काही सामान ठेवलेलं होतं आणि गेले 3 दिवस पॅडीदादा निक्कीला सांगत होते की तू तिथून सामान उचल, पण तिने ते सामान उचललेलं नव्हतं. तर मित्रांनो, ते सामान स्वतः पॅडीदादांनी उचलून बाहेर ठेवलेलं आहे. तर निक्कीला यावरून राग आलेला आहे आणि ती त्याच्यामुळे बोलतानाही दिसते की माझ्या पर्सनल स्पेसला हात लावली, आता मी तुमच्या सगळ्यांच्या पर्सनल स्पेसला हात लावणार, तुमचं जे सामान आहे ते मी तोडून टाकणार. आणि ती आपल्याला घरामध्ये सगळं सामान विस्कटताना सुद्धा दिसतीये. त्यानंतर अंकिता पण आपल्याला बोलताना दिसतीये की तुला पॅडी दादांनी सांगितलं होतं की इथून सामान उचल, पण तू ते उचललेलं नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी ते स्वतः बाहेर नेऊन ठेवलंय. तर ती कुणाचं ऐकूनच घेत नाही, खूप आरडाओरडा करते. त्यावरून अंकिता तिला बोलते की तुझा मोठा आवाज झाला म्हणजे आम्ही घाबरू असा त्याचा अर्थ होत नाही, आम्ही तुला घाबरणार नाही आहोत. त्यानंतर ती पॅडी दादांबरोबर पण आपल्याला वाद घालताना दिसले की तुम्ही माझ्या पर्सनल वस्तूंना कसं काय हात लावलात. तर पॅडी दादा सुद्धा बोलतायत की तू जिथे सामान ठेवलं होतंस ती सुद्धा माझी पर्सनल स्पेस होती, म्हणून मी उचलून ते बाहेर ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतंय की गेल्या आठवड्यामध्ये रितेश सरांनी निकीला चांगलं झापलं होतं, त्याच्यामुळे तिचा जो आवाज आहे तो आपल्याला थोडा कमी झालेला पाहायला मिळत होता आणि तिचे जे अपशब्द होते ते सुद्धा आपल्याला थोडे कमी पाहायला मिळत होते. आणि आज रितेश सरांनी जेव्हा जान्हवीला झापलं तेव्हा निकीला असं वाटायला लागलंय का की मी कुठेतरी दिसत नाहीये आणि तिने तिचे जे रंग आहेत, खरा जो स्वभाव आहे, खरी पर्सनॅलिटी आहे ती दाखवायला सुरुवात केलेली आहे असं मला वाटतंय. तर मित्रांनो, आता पाहूयात की उद्या निकी घरामध्ये कसा राडा घालते आणि कसा बवाल करते ते. मित्रांनो, तुमचं काय मत आहे निक्कीबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.